आता ऐकूया वृत्त विभागाद्वारे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत जयंत सोनोने. अमरावती जिल्ह्याच्या दृष्टीने फेब्रुवारी महिन्यात शासकीय स्तरावर विविध योजना, उपक्रम आणि समारंभांची रेलचेल होती. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या एलईडी चित्ररथास जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी हिरवी झेंडी दाखवली. अमरावती जिल्ह्यातील 14 तालुक्यातील 96 गावांमध्ये शासनाच्या विविध योजनांबाबत जनजागृती करण्यासाठी हा चित्ररथ फिरेल. मेळघाटातील विविध समस्यांना छेद देत कॉफी आणि आंबा लागवड आणि त्यातून जगभरातील पर्यटकांना आपल्या होमस्टेमध्ये स्थान देत त्यांना आदिवासी ग्रामीण जनजीवनासोबत एकरूप करणाऱ्या प्रकाश जांभेकर यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमातून कौतुक केलं. पंतप्रधान मोदींनी त्यांचं केलेलं कौतुक मेळघाटातील अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरलंय. विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय निश्चित करून त्याच्या प्राप्तीसाठी जिद्दीने वाटचाल करावी. व्यक्तिमत्व विकासात खेळाची महत्त्वपूर्ण भूमिका असून खेळासोबतच अभ्यासावर सुद्धा लक्ष केंद्रित करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी केलं. समाज कल्याण विभागाच्या वतीने क्रीडा आणि कलाविष्कार 2024 या कार्यक्रमाचं जिल्हा क्रीडा संकुलात आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी रोजी विभागस्तरीय वार्षिक क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेतील विजेत्यांचा सामाजिक न्याय भवनात रेड्डी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेअंतर्गत सर्व खेळांमध्ये सर्वाधिक 25 पदकं आणि सन्मान चिन्ह मिळवून बुलढाणा जिल्हा विभागामध्ये प्रथम स्थानी राहिला. 21 पदकं आणि सन्मानचिन्ह मिळवून अमरावती जिल्ह्याने द्वितीय क्रमांक पटकावला, तर 19 पदकं आणि सन्मानचिन्हांसह अकोला तिसऱ्या स्थानी राहिला. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेत वर्ष 2024-25 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीमध्ये प्रवेश देणं सुरू झालं आहे. इच्छुक पालकांकडून निवासी शाळेत प्रवेशासाठी दिनांक 15 मार्च 2024 पर्यंत अर्ज सादर करावेत, असं आवाहन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी रिचर्ड यानेथन यांनी केलंय. स्वयंसहायता महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी नवतेजस्विनी तालुकास्तरीय प्रदर्शनीचं आयोजन धामणगाव रेल्वे इथे करण्यात आलं. या प्रदर्शनीमध्ये बचत गटांद्वारे उत्पादित विविध वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. सैनिक कल्याण विभागाच्या अधीनस्थ जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील गट क पदासाठी सरळ सेवेने भरती होणार आहे. इच्छुक पात्रताधारक माजी सैनिकांनी 3 मार्च 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा, असं आवाहन उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी आशिष बिजवल यांनी केलं. अटल भूजल योजनेत समाविष्ट ग्रामपंचायतींमध्ये पाणी बचत काळाची गरज या विषयावर जिल्हास्तरीय चित्रकला आणि निबंध स्पर्धेचं तर ग्रामपंचायत स्तरावर रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. महसूल आणि वन विभागामार्फत जिल्ह्यात 31 मार्च पर्यंत महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे.
माध्यमिक, उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेला प्रविष्ट होणाऱ्या जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवलेल्या तसंच विभाग, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सहभागी असलेल्या खेळाडू विद्यार्थ्यांना क्रीडा सवलतीचे वाढीव गुण देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलाय. क्रीडा सवलत वाढीव गुणांचा प्रस्ताव 2 प्रतीत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय इथे 20 मार्च पर्यंत सादर करावेत, असं आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांनी केलंय. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्या वतीने महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन अमरावती जिल्ह्यात करण्यात आलं होतं. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा, कला, संस्कृती, परंपरांचं जतन व्हावं आणि स्थानिक कलावंतांच्या कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध व्हावं हे उद्दिष्ट पुढे ठेवून महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. देशभरातील 400 विद्यापीठांपैकी 78 विद्यापीठांना PM Usha योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाला 20 कोटी रुपयांचं अनुदान केंद्र शासनानं या योजनेअंतर्गत मंजूर केलंय. त्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू काश्मीरमधून आभासी पद्धतीने करण्यात आलं. अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर यवतमाळ मार्गावर झालेल्या अपघाताने एकच खळबळ उडाली. अमरावतीतील क्रिकेटपटू यवतमाळ येथील एका स्पर्धेसाठी ट्रॅव्हल्सने निघाले होते. समोरून येणाऱ्या कॉन्क्रीट मिक्सर ट्रकने ट्रॅव्हल्सला समोरासमोर जबर धडक दिली. या अपघातात 4 खेळाडूंचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर 10 जणांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. 2 दिवसांपूर्वी सुट्टीवर आलेल्या सैन्यातील जवानाच्या दुचाकीला भरधाव ट्रकने धडक दिल्यामुळे जवानाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र गंभीररित्या जखमी झाल्याची घटना रहाटगाव टी पॉईंट नजीक घडली. या दोन्ही घटनांनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. आताच आपण ऐकलत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याची प्रस्तुती होती वृत्त विभाग, आकाशवाणी नागपूर यांची.